नमो बुद्धाय, जय भीम. देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि नंतर देशाचं संविधान लिहिण्याची जबाबदारी ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळाली आणि त्यांनी संविधानामध्ये सर्व भाषा, पंथ, जाती यांना एका समतेमध्ये संविधानामध्ये बांधले आणि सर्वांना समता, न्याय, बंधुता दिली. आणि ज्या पद्धतीने देशामध्ये जे संविधान लागू व्हायला पाहिजे ते लागू होत नाही आहे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटले होते की संविधान कितीही चांगले असले तरी संविधान लागू करणेवाला जर बरोबर नसेल तर संविधान हे काही कामाचे नाही, असे बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले होते. आणि आज महाराष्ट्र राज्यामध्ये एक संविधान मंदिर ही संकल्पना महाराष्ट्र शासनातर्फे राबवण्याचा कार्यक्रम हा आयोजित होत आहे आणि सरकारने समाज मंदिर उभारणीच्या नावावर एक नवीन कार्यक्रम आयोजित केलेला आहे, समाज मंदिर, संविधान मंदिर. आणि हे संविधान मंदिर नेमकं काय आहे, संविधान मंदिर हे कशासाठी, असा जनतेमध्ये एक प्रश्न उद्भवत आहे. मी आहे रमेश रामटेके, RR मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, काँग्रेस सरकार असो की भाजपा सरकार असो, संविधानाची आजपर्यंत ज्या पद्धतीने अंमलबजावणी व्हायला पाहिजे त्या पद्धतीने संविधानाची अंमलबजावणी झाली नाही. आज पण देशामध्ये जातीय भेदभाव, भाषिक भेदभाव अशा अनेक समस्या आहेत, कारण की जोपर्यंत संविधानाची योग्य पद्धतीने अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत ह्या समस्या कधीही सुटू शकत नाही. परंतु संविधानाची अंमलबजावणी नाही, पण संविधान मंदिर हे महाराष्ट्र शासनाने राबविले आहे आणि संविधान मंदिर उभारून हे एक नवीन षडयंत्र नाही ना, असा जनसामान्यामधून एक सूर येत आहे.
आज संविधान मंदिर उभारले, उद्या संविधान मस्जिद, संविधान गुरुद्वारा, संविधान चर्च असे पण उभारू शकते. महाराष्ट्र शासनाने ज्या पद्धतीने 419 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि 163 शासकीय तांत्रिक विद्यालय ह्यामध्ये संविधान मंदिर उभारले जाणार आहेत. आणि कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात यांनी असे म्हटले आहे की सामाजिक न्यायाची खरी शिकवण ही भारताच्या संविधानात प्राप्त होत असल्यामुळे आम्ही संविधान मंदिर स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. हे मंदिर विद्यार्थ्यांना सक्षम बनवेल, त्यांच्या विचारांना आकार देईल, बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण ही पूजली जाईल. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण पूजण्यापेक्षा ते शिकवण जनसामान्यामध्ये अंमलात आली पाहिजे, जनसामान्यापर्यंत पोहोचली पाहिजे असं मला वाटते. संविधान मंदिर हे एक मेंदू खराब करण्याचे षडयंत्र नाही ना, असं पण काही लोकांना वाटते. मित्रांनो, संविधान मंदिर उभारून ब्राह्मणी व्यवस्था ज्या पद्धतीने संविधानाचे संविधान मंदिर करून हे एक संविधान एका विशिष्ट धार्मिक व्यवस्थेकडे नेत नाही ना, अशी पण शंका जनसामान्यामधून दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? संविधान मंदिर हे कार्यक्रम जो शासनाने आयोजित केलेला आहे, तुम्हाला याबद्दल काय वाटते? प्लीज कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जय भीम, जय संविधान.